हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे चालू होते कस्टमर आणि आता ना दसऱ्याचं पण सीझन चालू होईल लगेच, दिवाळी पण आहे. तर आता कस्टमर पण चालू होतील आणि इकडे शिवण क्लास चालू आहे. तर तुम्ही ना व्हिडिओ पूर्ण बघा. तर याच्यामध्ये ना कटिंग दाखवली आहे. बॅग बंदच तुटून गेले मम्मी. फक्त बॅग खा काढी जरा बरं, फक्त बॅग खालून वर नाही पर्यंत तुटून गेली मग.
जुनी झाली ती, भरपूर दिवसाची ती. पॅलेट पूर्ण एका याच्यात लाव आणि बाकीचं एका याच्यात लाव असं. फॅन तू आत्ता चालू केला का?
हा.
दीदी नव्हती, मी पार्लरचं सामान विकून टाकलं, पार्लर मोकळं केलं.
हा, इडली खुर्ची ना, कॅमेरा याच्यात.
छान फोटो काढले ऋग्वेदने तुझे ग.
हा, काही काकीने काढले.
मस्त काढले.
काकीला सांगितलं कशी काढले.
हुशार आहे ऋग्वेद. त्याला पण आवड आहे बरं का याची सगळी.
हम्म, त्याला फोनची आणि त्याचीच आवड आहे. म्हणजे मी याच्यात हेअरस्टाईलच सगळं ते ते सामान काढलेलं आपण याच्यातच ठेवावं लागेल पुन्हा.
हम्म.
तुला आज ब्लाऊज शिवायला नाही भेटला ना?
मी बसन आता, मी ब्लाऊज शिवायला, कारण कापून ठेवलेले, बसायचे फक्त. यांचं एवढं ब्लाऊज होतं. आज दीदी भांडे घासू राहिली.
आज म्हणजे
मग आजच घासू राहिली.
आज म्हणजे मी काय कशाला
रोज मी घासीते.
त्याच्यामुळे तो व्हिडिओ घ्यायला काय पटकन काम सोडून.
हम्म. मग
मम्मीने इकडं आता पॅटर्नची कटिंग दाखवणार आहे, कटोरी ब्लाऊजची स्पेशल कटोरी दाखवायची. खूप सारे कमेंट होत्या त्यात की कटोरीची कटिंग दाखवा, कटिंग दाखवा. तर आज ना व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तर तुम्हाला समजेल की ना कसे माप राहत्या, कोणत्या याला कसं माप राहतं. तर आता ना मम्मी दाखवणार आहे पेपरवरती. आज घे याच्यावर उठून दिसन.
म्हणून तर घेतला, तोच काढला. उद्याच्या व्हिडिओमध्ये बाई दाखवू. मला शिवायचे.
ब्लाऊज शिवायचं चालू होतं मम्मीचं.
सगळ्यात पहिले उंची टाकायची ना. किती घेते?
चौदा, तेरा जर असेल ना तर चौदा, उंची कमी जर असेल तर मग साडेआठच्या मापाचा. अगं बंद येतो, बंद येतो.
पेनच चालत नाही तर.
स्केच पेन घेतला होता पण तो बंद आहे.
इकडं कंबर टाकायचं राहतं.
तिकडून पण चौदा, इकडून पण चौदा, बरोबर आहे. इथं गळा कंपल्सरी, गळा दोनच घेते मी. आणि शोल्डर अडीच असलं तर साडेतीन, म्हणजे एक इंच वाढवून घेतलं शिवणसाठी. आणि पुढचा गळा साडेपाच, त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायचा, शोल्डरमध्ये जातो ना आपला.
हं.
आणि खाली अडीच. काही खाली काहीच नाही घेतलं, खाली काही घेईन म्हणलं, असं गोलाकार देऊन घ्यायचं त्याला.
पुढचा गळा.
पुढचा गळा एकदम सोप्या पद्धतीने, एकदम मी जशी काढते तशी. मोंडा साडेपाच आणि इथून हा एक इंच आणि त्याच्यात हा अर्धा, पुढचा भाग आणि मागचा भाग बघल्याचा. आणि छाती टाकू आता आपण साडेआठ,
हं. त्याच्यामध्ये परत दीड इंच ना शिलाई मार्जिन.
दीड इंच शिलाई मार्जिन, दीडच इंच घेते मी. थांब आता बंद कर.
किती कंबर? अठ्ठावीस.
अठ्ठावीस कंबर आहे. आता अठ्ठावीसचा चौथा भाग करायचा आपल्याला, असं सत्तावीस सात सातच आहे ना.
हं. म्हणजे प्रत्येकाच्या ब्लाऊजनुसार माप बदलतं.
हम्म ब्लाऊजनुसार आता हे माझ्या गिरायकाच्या ब्लाऊजचं माप चालू आहे.
हं.
आता आपले कस्टमरचं ब्लाऊज आहे ना, त्याचं माप चालू आहे.
हं.
एक इंच पाठीचा टक्स आणि दीड इंच मार्जिन.
हं.
आलं का?
शिलाई मार्जिन.
पट्टी घेते मी राखायला सर.
हं.
ते
हे जोडून घ्यायचे पॉईंट.
टक्सला एक आणि नाही टक्सला नाही.
हा का हा पाठीचा टक्स एक इंच आणि हा दीड इंच मार्जिन.
हम्म, हम्म.
आता क्रॉस पट्टी टाकून घेऊ आपण. क्रॉस पट्टी तीन इंचीच करू.
तिन्ही
छोटी केली का कटोरी छान दिसते व मोठी जर केली ना तर मग काही
तीनचे
तीन इंच आणि इकडून दोन इंच जोडून घ्यायचं.
क्रॉसमध्ये,
झाली क्रॉस पट्टी. आता त्याच्यावर आपल्याला कटोरी टाकायची, तर त्यांची कटोरी ना साडेपाचची
म्हणजे प्रत्येकाच्या मापानुसार.
मापानुसार ती कटोरी. आता यांची कटोरी त्यांनी मापाला ब्लाऊज दिलेला आहे ना, ते ब्लाऊज त्यांना छान येतं एकदम.
तुम्ही म्हणजे ब्लाऊजचं माप घेऊन या टाईप पॅटर्न पण काढलं तरी तरी चालेल.
हम्म, काहीच अडचण नाही. आणि हा गळा आहे ना, गळा इथून एक इंच खून करून घ्यायची मार्जिन आणि इथून तिरकं अडीच किंवा दोन सव्वा दोन जसं येईन तसं आपला आकार नाही का कटोरीपर्यंत अंदाजे केलं तरी चालतो हा आकार. एकदम असा छान आला पाहिजे. पण आला का मी अंदाजेच घेते, मी काही इथं टेप लावित नाही ह्या अंतराला. आला का छान दिसते का कटोरी मस्त.
हम्म. आता ही परत वाढवावं लागते दुसऱ्या
हम्म, एकदम सोपी पद्धती ही कटोरी ब्लाऊजची. आणि मी प्रत्येक ब्लाऊजचा पॅटर्न काढते
मापानुसार.
मापानुसार, मग छान येतो तो ब्लाऊज. थोडा त्रास होतो आपल्याला पण मग छान येतो ब्लाऊज.
आता हा डबल पेपर आहे, पाठीमागचा पण भाग निघाला आणि
आता हां आता मागचा पुढचे दोन्ही भाग निघतील आपल्याला याच्यात. किती किती पटकन झालं, पाच मिनटं सुद्धा. आता तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून नाही याला पाच मिनटं सुद्धा नाही लागते, दोन मिनिटात पॅटर्न काढून होतो. हे पेपर दोन आहे का चार आहे का खाली?
प्रिन्स कटचा पण प्रिन्स कटचा पण टाकलेला आहे.
हम्म
चार पेपर झाले वाटतं ते.
हां, जाड आलं ना ते. नाही मध्ये एकच काय
आता हे दोन्ही साईड सेपरेट सेपरेट.
काढून घ्यायचे. झाले का दोन्ही? का हा पाठीचा भाग आणि हा पुढचा भाग आता
पुढच्या साईडचा मोंड्याचा भाग कट करून, फक्त पाठीमागच्या साईडचा नाही कट करायचा.
काढून घ्यायचा तेवढा. एकदम सुटसुटीत आणि सोपी कटिंग आहे, काहीच अवघड नाही.
आता इथं साडेपाच आहे, कोणाची पाच पण असू शकते, सव्वा पाच पण असू शकते छाती, त्यांच्या तब्येतीवर राहतं ना कोणाकोणाचे.
ब्लाऊजवरती आणि ब्लाऊजच्या मापावरती पण घेऊ शकता.
हम्म. आता मला मापाचं ब्लाऊज आलेलं आहे ना, त्यांना ते एकदम भारी येतं, त्यामुळे मग त्याच मापावर शिवा. याच्या आधी पण त्यांनी त्याच मापावर शिवलेले ब्लाऊज आपल्या.
आता दुसरा पेपर घ्यावा लागेल.
नाही आता अजून पाठीचा भाग काढते ना, गळा नऊ आहे त्यांचा, तेवढंच घेणार आहे मी नऊच. खाली परत अडीच.
वरती राहिला आणि टाकायचा.
हम्म, इकडे खून असेल त्याच्यावाली.
दोन. काळू
कुठून आला दादा?
पार्लर.
बाहेर बसेल किती वेळची म्हणतो ते चाल चाल तरी येईना. फक्त इथंच आकार दिला मी, इकडं वरती नाही दिला. काय का तर कुठे आपली? अहो मांडीव नको बस, थांब थोडं सरक. दूध द्यायला म्हणतात लय वेळच, सकाळी देईल तसं नाही. झाला हा मागचा, हा मोंढा आणि ही कटोरी. आता कटोरी वाढवायची आपल्याला. याच्यात आता डबल पेपर निघाला होता आपला हा, याच्यावर आपण कटोरी वाढवून घेऊ. आहे तशीच आखून घ्यायची आपल्याला. हम्म
हम्म.
तशी. तर इथं ह्या पॉईंटपासून सव्वा इंच वाढवायची इकडं, आणि इथं पण सव्वा इंच. ओके. आणि इथं एकदम एकदम पाव इंच, पाव म्हणजे फक्त ह्या तीन रेषा, आणि इथं पण एकदम पाव म्हणजे ह्या नाही का तीन रेषा छोट्या, ह्या मोठ्यापासून ते तीन रेषा छोट्या अशा.
हम्म.
आणि हा हा पाव या सव्वाला मिळवायचा.
तिकडं क्रॉस.
आणि आता याचं सेंटर काढायचं आपल्याला, मध्य असा टेप ठेवायचा आणि इकडची बाजू जिथं येतं ना एंड होतो तिथं ठेवायचं. आणि हा निघाला आपला सेंटर कटोरीचा. आणि तिथून दीड इंच खाली खून करायची आपल्याला.
इतके छान बसतं हे ब्लाऊज, म्हणजे मी स्वतः आता कस्टमरच्या याच्यावरच शिवते ना पॅटर्न काढून, खूप छान बसते.
तिकडून क्रॉस इकडून क्रॉस.
हां ओके. आणि आता हा भाग असं आहे का,
झाले का?
झाली कटोरी. किती मिनटं लागले? आणि एकदम परफेक्ट कापून घ्यायची मस्त. माझं पण पॅटर्न काढून झालं, शिवायचंच होतं ब्लाऊजचं.
कचरा त्यांकच राहते का कटिंगला, त्याच्यामुळं आमचा काही विषयच येत नाही कटिंग करायचा, पण खूप सारे कमेंट होते त्याच्यामुळं मम्मीला म्हटलं एक पॅटर्न दाखव.
हां पण आता हे पण आता हे लय कमेंट होत्या, कटिंग दाखवली तरी कमेंट येत्या, दाखवा. आता हा दीड इंचाचा जे आहे ना आपण मध्य काढला कटोरीचा, त्याच्यावर ठेवून आपण हा टक्स किती द्यायचा ते पण मी सांगणार आहे तुम्हाला. हा टक्स घ्यायचा आहे आता आपल्याला इथून खाली इथं दीड इंच
तुम्ही हे डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती म्हणजे कटोरी काढल्यावरती देऊ शकता.
आणि इथून वरती अडीच,
तिकडे दीडवरती अडीच.
हां आणि ते जोडून घ्यायचं, म्हणजे टिप द्यायची थोडक्यात. ही आता मशीनची शिलाईची टिप झाली आपली. तर आता मी तुम्हाला ती मुडपून दाखवते कटोरी किती छान होती. कटोरी आणि हा मुंडा आपला शेवटचा
बरोबर झालं.
किती छान आलं, काहीच नाही, खूप सोपी पद्धत.
मम्मीला ना इकडं तर ब्लाऊजला लेस बसवायची आहे, पण ती लेस आहे ना मशीनवरती टिपणे बसत त्याला, तर ते नवीन ऑर्गेनचा पॅटर्न निघले आणि त्याच्यामधली ही लेस. आता ग्लू, हा ग्लू आहे माझ्याकडं, तर त्याने बघू चिटकून होती का काय, कारण याने आरी वर्क भारी वाटतं. हा ग्लू येतो या याच्यामध्ये तो उलटाच दिसतो.
अगरबत्तीचं स्टँड
हां, अगरबत्तीने आता ना हे कापड आहे ना ते आम्ही जाळून घेतो पहिले आणि मग यांनी चिटकून बघतो होतं काय. तू आयडिया बघितली का ही का नाही?
पाहिली आहे, पण ते पेटून करावं की विझून करावं तेच कळत.
हाय विझून
पेटून पाहिली मी.
ते आरीवर्कचं जे राहतं ते विझूनच करावं लागतं, पेटून करायला अख्खं पेटत जाईन ते. कापती कशाला डायरेक्ट कसं जाळून नाही काढायचं साईडला.
थांब बाई, मला एक कस्टमर म्हणे तुम्ही तर बाईला का बरं जॉईन दिला आज म्हणे, पण ती लेस जर थोडी असली ना तर मग दोन्ही साईडने जॉईन दिला तरच ती मध्ये सेंटरला येते.
हम्म.
ते बाकीचं बाजूला की अगरबत्ती भिजून जाईन बरं का. मग डायरेक्ट कात्रीनीच ते आकारात कट करणार, जाऊ दे ना, एवढं कशाला हे करते. दे मी करू का? होत आहे ना. आता असा प्रयोग चालू आहे डायरेक्ट. अय्या, ते आम्ही तेच भिजून दिलं तू.
किती छान झाली पण पण लेस.
हम्म. आज लेऊन पडलेलं आहे, शंभर टक्के पाऊस येणार आहे संध्या.
इतकं जबर ऊन आहे. त्या दिवशी असंच दिवसभर ऊन पडलं दीदी, रात्री इतका पाऊस आला.
तसंच होणार आहे आता.
अक्षरशः सकाळ आठ वाजेपर्यंत सकाळी पाऊस चालू होता माहिती आहे. बघ किती छान झालं.
हम्म. इकडे चटका बसन बरं का तुला.
हम्म.
थोडे थोडे लावीत जाऊ का का पूर्ण लावून घेऊ?
थोडी थोडीच लावायला ती प्रयोग आपले. थोडं सोडा.
बस का? लावली फायनली लेस. ग्लो हाय.
आरीवर्कचं काम आलं ना आपल्या.
हे पेपर काढायचा का तिकडून टाकायला?
थांब ना.
मला झोप येते.
हम्म.
जाईन पेपर चट.
घेतला ना काढून? घेतला काढून पेपर. चिटकला तर ब्लाऊज. हां.
कुठे ती दुसरी लेस त्या साईडची? काय ग, टाईट नाही बसत आहे बरं का?
मग असं नव्हतं केलं, गोल केलं मी.
इकडून.
गोल कर ना पोंगे. हम्म, असं बघ. लय बारीक केलं तू ते.
हा ना.
पेपरवरच घे मागं.
मला घरी
येत आहे ना आता त्याच्यात काढतो.
मी आला तुझा गोंधळच होऊन जातो. तुझी मम्मी आले आले व्हिडिओ ना.
तूच गोंधळ घाली ती.
फेशियल का कमी ना फेशियल करायला यायचं.
गॅस कमी कर ना पण. कमी कर गॅस.
कधीचा फोन करेल ग तू? किती दिवस?
कोण म्हणलं फेशियल करायचंय? दिवाळीला अजून पुढच्या महिन्यात करू ना, आता काय लवकर.
तो मला काय म्हणली होती, आत्ता मागं केला होता ना, लय टॅनिंग आली.
हा हा नाही बघ चेहरा कसा झाला ना, डल झाला ना थोडा.
हा झाला ना तशी लय कामाची बाई तू, चेहरा डल
हा तू हाच म्हणणार आहे. अरे काम राहतो दिवस.
वावरात जाते तशी.
अगं सोंगायला जाते बाय वावरत ते एवढे नाही टॅनिंग आणि बिनिंग होत त्यांना.
हा
मला लय चेहराचं काय लागत.
हे मेडिकलला राहून
कोणाला उपास आज?
कोणालाच नाही असंच.
मग म्हणलं का तू नऊ दिवस उपास धरले, तू एक उपास धरीत नाही, नऊ दिवस कशाचे उपास धरले एवढे?
हा
नको बाई, काही उपास धरते एक तर बारीक आहे
चल घे
चल पुढं.
वाळेल.
ये घे.
नाही नाही खाय ना तू, अगं उपास नाही काही.
अगं असंच तिने ना मला म्हणे मला लय झोप येऊ राहिली म्हणे, म्हणलं बरं झोपू नको म्हणलं, आळस
उपवास कोणाला नाही बस
तुम्ही घ्या ना थोडं.
घेते ना.
घ्यायचंय ना.
झोपले लय आळस येतो अगं.
मी आल्यावर लगेच खायला सुरुवात.
तुम्ही घ्या ना थोडं, काय नेमकं दारू पिऊन जाईल.
आम्ही एकच घेऊ.
अगं लय आळशी ती झोप गेला का मग तिला म्हणलं नको झोपू नको.
एक काहीतरी बाटल्या आणा ना,
पाहिलं का काही वाटत तिला.
काहीतरी बाटल्या आणा.
नवरात्र पूनम म्हणे मला यायचं हेअर कलरला.
रोजचं रोज येत
कालच पैसे
आज नाही मोना, उद्या उद्या
उद्या नाही. बाकीची मशीन पुण्यावरून आली नाही तर लगेच गेली होती तिच्याकडं.
वाटच पाहत होते म्हणून.
माझीच वाट पाहत होती.
हा
मी पुण्याला जायच्या आधीच तू फोन केलेला आहे.
हा हा बरोबर
मग मी तुला नाही का म्हटले मम्मी आहे पण मी जाणार आहे असं.
बरोबर.
तू व्हिडिओ पाहिले का?
पाहिले ना मग, सगळे पाहिले ना, म्हणून तर म्हणले ना आम्ही इकडे गेलो, आम्ही तिकडे गेलो. भारी का पुण्याला फिरायसारखं?
फिरायसारखं लई आहे पण मग वेळच नाही.
तेवढं आहे. तुझ्या अंकलला सुट्टी होती?
अंकलला सुट्टी होती त्याच दिवशी गेलो मग आम्ही.
चॅन काढावं लागेल का?
टाक ना.
बस.